रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
किती वेळ द्यायचं त्यांनी कबूल केलेलं आहे? 8 घंटे. 8 घंटे लाईट मिळते का? अखंड लाईट असते का 8 घंटे? किमान 8 घंट्यातले 2 घंटे तर 100% मायनस होतात. मग उरलेले 6 घंट्याची थोडं बहुत जाणं येणं चालू असतं. यांनी काय म्हणलं तर अन्नदाता बनेल ऊर्जादाता असं शब्द आहे. मागेल त्याला सौर पंप. आता सौर पंपाचे किती जणांना पैसे भरले? जरा हात कितीची पंप, किती तुमचे मोटार एचपीची किती एचपीची? 3 एचपीची. म्हणजे 23,000 झाले. हा. हा? तेच भरले. किती दिवस झाले?
नाही, अशी डेडलाईन आली की आता तेच होणार जे महाराष्ट्राच्या मनात आहे.
असं उद्धवजी बोलल्यानंतर आम्ही काय बोलायचं? आम्हाला ते हे पण आम्ही तर आधीपासूनच सांगतोय की शिवसैनिकाची पण ही इच्छा आहे महाराष्ट्राच्या हितासाठी.
तुम्ही त्यावरती व्यक्त व्हा.
निवडणूक वेगळा विषय आहे, पण ह्या महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी जर उद्धवजी आणि राजसाहेब एकत्र आले तर आम्हाला तर सगळ्यांना आनंदच आहे आणि ते व्हावं अशी इच्छा पण आहे.
बरं, क्या हुआ तेरा वादा या थीम अंतर्गत आता जनआंदोलन तुम्ही खरं तर सुरू केलेलं आहे. आज या ठिकाणी तुम्ही संवाद देखील साधलाय, काय सांगा?
मी आज पूर्ण जालना जिल्ह्यात आहे. अशा पद्धतीनं बदनापूर आहे, अंबड आहे, घनसावंगी आहे, परतूर आहे, मंठा आहे, सगळ्या ठिकाणी मी जातो आहे. काल पण मी सिल्लोड, फुलंब्री असे अनेक तालुके केले. उद्या परवा कंटिन्यू ह्या आठवडाभर करणार आहे. आणि याच्यातून सरकारने मोठ्या मोठ्या घोषणा तर केल्या निवडणुकीच्या वेळेस, प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी शून्य आहे. आपण सरकारला त्यांच्याच घोषणेचं आठवण आम्ही करून देतो आणि तुम्ही क्या हुआ तेरा वादा, तुम्ही वादे केले होते ना जनतेशी, शेतकऱ्यांशी, तर हे काय झालं याचं? हा साधा प्रश्न आम्ही विचारतोय, त्याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल.
बरं, लाडक्या बहिणीची फसवणूक केली तर कोर्टात जाऊ, अपात्रतेची कारवाई केली तर कोर्टात जाऊ, असं बच्चू कडू म्हणतायत. म्हणजे सध्या आता
नाही, नियमाने जे काय ते दिलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका आहे त्याच्यात.
जालन्याचे माजी आमदार कैलासजी गोरंट्याल यांनी ठाकरे सेनेवर आरोप केला आहे की आता धुळे विश्रामगृहात एवढी जर रक्कम सापडली तर ही ठाकरे सेना सध्या का झोपलेली आहे का, ती का आंदोलन करत नाही?
वाटतं त्यांनी आधी पावलं उचलले पाहिजे. ठाकरे सेना योग्य पद्धतीने करतं. कोणी उचललं ते प्रकरण काढलं कोणी बाहेर? जरा कैलास गोरंट्याला विचारा, कैलास गोरंट्याला हे विचारा की ते प्रकरण कोणी काढलं बाहेर.
तर पुढे पुढे काही होत नाहीये त्याच्यात, कोणी आंदोलन करत नाही,
अनिल गोटे शिवसेनेचेच आहे, संजय राऊत शिवसेनेचे आहे, जरा तुमच्या नेत्यांना पाठवा.
पुढे काही बोलत नाही म्हणतात. ते काढलं तर खरं त्याच्या.
ठीक आहे, आमच्या पक्षाचं आम्ही पाहू म्हणा, तुमच्या पक्षात तुम्ही बघा म्हणा.
दादा, तुमच्या गटाचे नेते भास्कर जाधव नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे.
ते काही नाही, काय नाही,
2019च्या मंत्रिमंडळात खरं तर मला घ्यायला हवं होतं अशी खतखत त्यांनी व्यक्त केलेली आहे.
ते मोठे ज्येष्ठ नेते आहेत, मला त्याच्यातलं काही जास्त माहिती नाही.
बरं, जालिंदर सुपेकरांचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
एक वर्षात 102 बदल्या त्यांनी केलेल्या आहेत. त्यांचा बदल्यांचा रेकॉर्ड आहे.
किती?
एक वर्षात 102 बदल्या.
जालिंदर सुपेकर हा करप्टेडच आहे अधिकारी. हे काय आता आगवणीमुळं बाहेर आला अशातला काही भाग नाही. आधीपासून जालिंदर सुपेकराविषयी ऑब्जेक्शन्स आहे. म्हणजे बदल्यामध्ये, खरेदी याच्यामध्ये, कैद्यांना देणाऱ्या सवलतीमध्ये, कैद्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं सुविधामध्ये जालिंदर सुपेकर सगळ्या महाराष्ट्रात आहे त्याच्यात अडकलेला. आणि त्याच्यामुळे अशा अधिकाऱ्यावर सरकारने कारवाई केली पाहिजे.
बरं, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असा पुनरुच्चार पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांनी केला.
असं कसं होऊ शकतं? बंद नाही होऊ शकत. बंद झाले तर आम्हीच आवाज उठवू ना. बंद करा कोणी मागणी केली? उलट सगळ्यांना लाभ द्या आणि 2100 करा अशी आमची मागणी आहे.
धन्यवाद.